नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, विकसित भारत संकल्प यात्रा याच्या अंतर्गत आज बोपोडी गावामध्ये ही संकल्प यात्रा आलेली आहे आणि या संकल्प यात्रेच्या द्वारे विविध योजना, ज्या सरकारी योजना आहेत, या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही यात्रा तयार करण्यात आलेली आहे, सुरुवात करण्यात आलेली आहे. सव्वीस तारखेपर्यंत ही शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात असणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी ही यात्रा पोहोचणार आहे आणि यामधनं विविध नागरिकांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेता येणार आहे, ज्यामध्ये आधार कार्ड अपडेट असेल, आरोग्य तपासणी असेल किंवा रेशन कार्डच्या संदर्भातल्या ज्या काही सरकारी योजना यांच्याबरोबर आहेत त्याच्या संपूर्ण माहिती आणि अपडेट आपल्याला या ठिकाणी करता येणार आहे. या संदर्भातली माहिती जी आहे हे या ठिकाणी आपण घेणार आहोत. जाऊयात या बोपोडीमधील विकास यात्रेच्या कार्यक्रमामध्ये.
सर बोलो सर.
आपके इसमें कितने किसान पैक्स में जुड़े हुए हैं?
सर, इसमें हमारे सहकारी संस्था में पाँच हजार छह सौ सभ्य है सर. जेएलजी लोन के द्वारा पच्चीस से पचास हजार रुपए देते सर, लोन देते उनके.
देखिए, मैं एक तो आप इतने बड़े आया है तो आपके जब सौ साल हुए तो इसको बड़ा उत्सव मनाया था कि नहीं मनाया?
छोटा उत्सव बनाया सर. आपकी सरकार आई हुआ सर, जरा अच्छा ये मिला सर.
हाँ,
आपकी सरकार आई हुआ सर, सोसाइटी को.
कुछ किसान इतने जागरूक हैं कि सौ सौ साल से ये कोऑपरेटिव मूवमेंट चला रहे हैं. अच्छा मोदी गारू, आपको
बोलो सर. हमको इसकी जानकारी आपको कोऑपरेटिव बैंक हमारे दामों में बेच ली सर. क्यों बोलते हो, छोटे किसान भाई अपनी फसल को घर में रख ले सकते हैं. ये पांच गोवा आएंगे सर, पांच गोवा में पांच गोदाम बनाए सर. इससे हर किसान भाई इससे
अब ये बताइए कि पिछले दस साल में
केंद्र भी चला रही सर. मल्टी सर्विस सेंटर के नीचे लोन लेके किसान भाइयों को अ, पानी रखने के लिए पानी रखने के लिए जब किसान भाई ये पाइप यूज कर को पानी रख सकते हैं सर. बाद में हमें किसान भाइयों को किसान भाइयों को शीप डेयरी दूध के लिए, बाद में सर किसान भाइयों को ट्रैक्टर वगैरह वगैरह लोन पूरे किसान भाइयों को हमें देते सर. हमारे किसान भाइयों को जो चाहिए ये अनाज आयो दिए इसका टारपालिन्स भी बेचते सर हमारे.
जो हमने एफ पी ओ की योजना चला रहे हैं,
चलता है सर.
प्रोसेस करने का काम, पैकेजिंग का काम,
नैनो यूरिया जो किसान लेगा उनको इफको के तरफ से हमें फ्री डोज भी करा रही सर, फ्री स्प्रेइंग करा रही जो।
आज की डेट में बाहर से कंपनियां हैं, जो दिल्ली से कंपनी है, इनको बात करती है, इनके पास।
त्यांचा सन्मान करतायत कार्यक्षम नगरसेवक सन्माननीय प्रकाशजी ढोरे साहेब. आणि मी सन्माननीय आनंदजी छाजे साहेबांना विनंती करतो की आपले लोकप्रिय आमदार आदरणीय सिद्धार्थदादा शिरोळे यांचा त्यांनी सन्मान करावा. जोरदार टाळ्या की त्यांनी उदास साहेबांचा सन्मान करावा, दापके साहेबांचा सन्मान करावा.
सामान्यांच्या दारी आपल्या आपलं प्रशासन या सुद्धा साहेब काय करतायत, तर प्रशासनाच्या माध्यमातून समाजाची सेवा समाजामध्ये येऊन जे एरवी करत असतात ते योजनेच्या माध्यमातून थेट इथे करतायत. सहभागी झाला ह्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या आज या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं संबोधन ऐकण्यासाठी आणि सर्व जनहिताच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे मंचावरचे सगळे कार्यकुशल आणि समोर बसलेले सरकारी कर्मचारी, अधिकारी आणि नागरिक भगिनी आणि बंधूंनो, कि सरकारी योजनाओं का जो सैचुरेशन हुआ है उसको तोड़ने के लिए
जोरदार टाळ्या वाजवूयात आपण आणि सर्वांनी या कॅलेंडरचा लाभ घ्यायचा.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या बोपोडी गावठाणाच्या मुक्कामी इथे मी पाहतो आहे की मोठ्या प्रमाणावरती सामान्य नागरिक मोदींची गॅरंटी म्हणून जी गाडी आलेली आहे व्हिडिओ रथ, तिथे येऊन आणि इथे जे स्टॉल्स लागलेले आहेत सर्व मोदींच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत. याच्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, खास करून शिवाजीनगर मंडलामधल्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि लोकप्रिय आमदार सिद्धार्थ भाऊ शिरोळे यांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त जनतेला याचा लाभ मिळावा यासाठी छाजेडजी आहेत, आमचे ढोरेजी आहेत, भिसेजी आहेत, सगळेजण सक्रियपणे काम करतायत. ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
आज आपण आपल्या पूर्ण देशभरामध्ये एक ऐतिहासिक यात्रेचा यात्रेचा सहभाग घेतोय, ह्याचा मला खूप अभिमान वाटतो. कारण सर्वसामान्य लोकांना जी सगळ्यात महत्त्वाची जी त्यांची गरज असते की कुठल्याही प्रकारचे शासनाच्या ज्या योजना असतात, दाखले असतात, ते मिळण्यासाठी खूप हेलपाटा करावा लागतो, घालावा लागतो आणि गोरगरीब जनता त्या ठिकाणापर्यंत पोचून तिथे न मिळणं, त्याच्यासाठी वारंवार चकरा करणं, ह्याच्यातनं जो मनस्ताप होतो तो मला असं वाटतं की आपण समजू पण शकत नाही, इतका मनस्ताप ह्या सगळ्या प्रक्रियेच्या अभावामुळं होतो. आणि कुठेतरी ह्याला ॲड्रेस करून आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी ही जी लोकांच्या दारोदारी जाऊन ही जी यात्रा चालवली आहे, मला असं वाटतं की ह्याच्यानी लोकं पहिले तर सुखावून जातात आणि त्याच्यानंतर तो जो लाभ मिळतो त्याच्यातनं त्यांना त्याचा जो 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 लाभ मिळतो मला असं वाटतं की तो शब्दात मोजण्यासारखा नाही आहे किंवा वर्णन करण्यासारखा नाही. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ही विकसित भारत संकल्प यात्रा ही असं वाटतं की ही संपूच नये, कारण आबाळ फाटलं आहे आणि कुठेतरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं हीच आपल्या पंतप्रधानांची तळमळ आहे. आणि कुठेतरी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, मग आता सुनीलजी देवधर इथे आहेत, आमचे सर्व शिवाजीनगर भारतीय जनता पार्टीची पूर्ण टीम इथे आहे. आम्ही संकल्पित आम आमचा हा संकल्पच आहे की जास्तीत जास्त गोरगरिबांपर्यंत आणि लाभार्थ्यांपर्यंत ही विकसित यात्रा संकल्प यात्रा भारत संकल्प यात्रा ही पोचावी आणि त्याच्यातनं काही ना काही तर लाभ शासनाच्या माध्यमातनं नागरिकांना व्हावा. हे शासन आपलं आहे, आपल्यासाठी काम करतं, ह्याच्यातनं राष्ट्र निर्माणाची जी भावना आहे त्यालासुद्धा आपण जागृत करतो. त्यामुळे ह्या यात्रेला खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.